राम सीताराम राजा राम जय श्री राम.
अ, आज तुळजापूरमध्ये मिशन अयोध्याची टीम इथे आली आहे प्रेस कॉन्फरन्ससाठी आणि तुळजाभवानी आईचा आशीर्वाद आणि प्लस इथल्या रसिकांपर्यंत बातमी पोहोचवण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. येत्या चोवीस जानेवारीला मिशन अयोध्या हा सर्व महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे आणि अत्यंत वेगळ्या विषयाचा सिनेमा आहे, आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे. श्रीराम, श्रीराम मंदिर आणि अयोध्या हा या विषयाचा गाभा आहे आणि अत्यंत एंटरटेनिंग सिनेमा झालेला आहे ना, म्हणजे तुमचे पैसे वसूल होतील हा सिनेमा बघून आणि यातली जी गोष्ट आहे ती तुम्हाला फार आवडेल. पडद्यावर पाहण्यासारखा सिनेमा आहे, त्यामुळे कृपया टेलिव्हिजन किंवा ओ टी टीसाठी वाट बघू नका ना. आपण जसे हिंदी सिनेमा बघतो, साऊथचे सिनेमे बघतो, त्याचप्रमाणे हा सिनेमा आम्ही बनवलेला आहे. आपला आशीर्वाद, आपलं प्रेम गरजेचं आहे आणि हा आपण सिनेमागृहात जाऊन पाहिलात तरच या कृतीचं चीज होऊ शकेल. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आपल्याला हा चित्रपट पाहिल्यावर पश्चाताप होणार नाही की अरे आपण काय बघून आलो. प्रेक्षकांना मी एवढंच आवाहन करेन की आम्ही हा चित्रपट एका वेगळ्या धाटणीचा बनवलेला आहे. मिशन अयोध्या हे मिशन हे राम मंदिर, रामराज्याचं प्रतीक व्हावं, रामराज्याची सुरुवात व्हावी या उद्देशाने आम्ही केलेलं आहे. राम मंदिराला येत्या तेवीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे, त्याचं औचित्य साधून आम्ही हा सिनेमा बनवलेला आहे आणि त्यामुळे आम्ही चोवीस जानेवारीलाच रिलीज करत आहोत. तर रामाचा हा उत्सव आहे, रामाबद्दल आपल्याला प्रेम आहे, आस्था आहे, श्रद्धा आहे, तर आपण हा सिनेमा चुकवू नये आणि चित्रपटगृहातच जाऊन हा पाहावा एवढी आपणा सर्वांना नम्र विनंती. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
माझं नाव अभय विचारे. मी छत्रपती शिवाजी महाविद्यालय संभाजीनगर येथील एक कर्मचारी आहे. मी एक निस्सीम रामभक्त आहे. राम हा माझा आदर्श आहे. रामासाठीच मी जगतो.
रामासाठी मी काहीही करण्याची माझी तयारी आहे. रोज रामरक्षा वाचतो. अतिशय साधं सरळ असं स्वच्छ आयुष्य मी जगत होतो. पण असं माझ्या आयुष्यात काय घडलं की ज्याच्यामुळे मी स्वतः मरायलाही तयार झालो आणि कोणाला मारायलाही तयार झालो, याची जर तुम्हाला उत्कंठा असेल तर तुम्ही हा चित्रपट चोवीस जानेवारी रोजी मिशन अयोध्या हा चित्रपट जरूर बघा. ह्याच्यातला एक छोटासा संवाद मी तुमच्यासमोर सादर करीत इच्छ- करू इच्छितो, तर तो तुम्ही पहा. मी कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, नाही कोणी माथेफिरू अंधभक्त, नाही कोणी दंगल करवणारा गुंड. मी मी एक निस्सीम रामभक्त आहे. राम हा माझा विश्वास आहे, राम हा माझा आदर्श आहे. रामासाठीच मी कारसेवक झालो आणि जीवाची पर्वा न करता त्या बाबरीवरती ते घुमट पाडायला मी तिथे गेलो. तीस वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, अयोध्येत भव्य राम मंदिर व्हावं. रामाच्या नावाच्या विटांनी भव्य ते भव्य राम मंदिर बघितलं आणि माझे डोळे पाणावून आले. पण पण आज याच डोळ्यांसमोर ते स्वप्न कोणी उद्ध्वस्त करू इच्छितो तर मी मरायलाही तयार आहे आणि कोणाला मारायलाही तयार आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.